नमस्कार कृषी बंधूंनो, मी Sakharam Rathod S T R Agri coach YouTube चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. कृषी बंधूंनो, आज जो टॉपिक आहे हा खूप महत्त्वाचा असून शेतकऱ्यासोबत एक मोठा धोका या विषयावर आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. कृषी बंधूंनो, भारत देश हा कृषीप्रधान देश असताना सुद्धा आज भारत देशामध्ये सत्तर टक्के हे नागरिक कृषी क्षेत्रावर निगडीत आहे किंवा कृषी व्यवसाय करतात. एवढं काही असतानाही जे आपले कास्तकार किंवा शेतकरी बंधू आहेत हे कोणत्याही व्यवसायापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं व्यवसाय म्हणजे श्रेष्ठ शेती आणि कनिष्ठ नोकरी जी उक्ती होती आपली जी पहिले पूर्वज म्हणायचे त्याप्रमाणे आज शेतकऱ्यामध्ये एवढी ताकद असताना सुद्धा एका दाण्याचे शंभर दाणे करणारा हा shetakari raja आज खूप डबघाईला आलेला आहे. याचं कारण काय? तर कृषी मित्रांनो, खरं पाहिलं तर कृषी आयोग किंवा कृषीच्या संबंधित जे बी जे विधेयक आहेत हे त्याला फायदेशीर किंवा पूरक ठरत नसल्यामुळे आज शेतकऱ्याच्या बा-, बाबतीत खूप एक चिंता मोठी निर्माण झालेली आहे. shetakari raja हा संकटात सापडलेला आहे. शेतकरीला उगीच राजा म्हणत नाही, जर निसर्गानं आणि जे त्याचे बाजारभाव आहेत हे जर व्यवस्थित मिळालं तर शेतकऱ्यामध्ये एवढी धमक आहे की तो स्वतः शासनाला कर्ज देण्याची एवढी ताकद ह्या शेतकरी राजामध्ये आहे. पण झाले वेगळंच. कृषी बंधूंनो, शेतकरी संकटात हा नैसर्गिकदृष्ट्या आणि शासनाच्या काही धोरणामुळे सुद्धा सापडला गेलेले आहे. शासन कोणताही असो, कोणत्याही पक्षाशी आपल्याला काही घेणे देणे, पण शेतकऱ्याच्या हितामध्ये पाहिजे ते भेटत नसल्यामुळे आज कृषी राजा किंवा जे आपले बळीराजा आहे हे खूप संकटात सापडलेले आहे. शेतकऱ्याला जी पाहिजे तशी एक जी संघटना आहे अशी संघटना शासनाला विरोध करण्याची ताकद किंवा त्याला जाब विचारायची ताकद ठेवत नसल्यामुळे आज ते त्यांच्या हिशोबानं आज दर ठरवला जात आहे. जे मूल्य आहे हे त्यांच्या हातात ठरल्याप्रमाणे आज जे एकी आहे किंवा एकट्याने केलेली ही वळवळ असते आणि एकापेक्षा अधिकने केलेली ही चळवळ असते, त्याचप्रमाणे आज जी आपली शेतकरी संघटना आहे ही जास्त सक्रिय असल्यामुळे आज पाहिजे तसे जे बाजारभाव आहे, जे कृषी मूल्य आहे ते आपल्याला भेटत नाहीये. खरं जर पाहिलं तर सातवा आयोग जसं शासकीय कर्मचाऱ्याला जे आयोग देत गेलेत, चौथा, पाचवा, सहावा, आता सातवा आयोग, त्याच्यामध्ये हे जे आयोगामध्ये त्यांना लागू करतात तसं जर कृषी आयोग हे जर अंमलात आणलं तर निश्चितच आज कापसाला नाही म्हटलं तरी पंचवीस सव्वीस हजार रुपये क्विंटलपर्यंत भाव राहिले असते. जे दोन हजार एक किंवा जे आपण जुने रेट पाहता तो आपल्या लहानपणी जे रेट होते त्याच रेटच्या हिशोबामध्ये खूप झालं तर दोन ते तीन टक्क्याने वाढ झालेली आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, जर सहाव्या आयोगमध्ये कर्मचाऱ्यांना अडोतीस टक्के महागाई भत्त्यावरून डायरेक्ट आता सातव्या आयोगमध्ये बेचाळीस टक्के म्हणजे तब्बल चार टक्क्याने वाढ हे दिलेली आहे. तर तसं जर शेतकऱ्याच्या मालाला जर भाव दिले असते दरवर्षी चार टक्के दोन टक्क्याने जर वाढत गेला असतं तर आज कापसाचे जे रेट आहे किंवा सोयाबीन इतर कोणतेही जे तृणधान्य, कडधान्य, तेलबिया हे जे आहेत त्याच्यामध्ये खूप एक मोठी फरक रेटच्या बाबतीत फरक दिसून आला असता. पण आज तसं आपल्याला पाहायला भेटत नाही. मी मागच्या वर्षीची गोष्ट करत नाही, कारण मागच्या वर्षी बारा हजार कापसाला भाव होता, नऊ हजार सोयाबीनला होता, आज ह्या वर्षी नाहीये. हे कोणतेही शासन असो शासनाच्या विरोधात नाही, आपल्याला फक्त आपण याच्यामध्ये जागरूक असणं खूप गरजेचं आहे की आपली जी शेतकरी संघटना आहे ज्याप्रमाणे शरद जोशी साहेबांनी केलं त्या हिशोबानं अजून जर सक्रियतेने जर आपण याच्यामध्ये काम केलं तर निश्चितच शेतकऱ्याला जाब विचारण्यासाठी, शेतकरी याच्या संदर्भात जाब विचारण्यासाठी असं नेतृत्व करणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी संघटना ही जास्तीच्या सक्रियतेनं उभी राहणे खूप गरजेचे आहे. तर कृषी मित्रांनो, सांगायचं तात्पर्य हे जे की प्रत्येक गोष्टीमध्ये ज्याचे रेट हे दरवर्षी वाढत जात आहेत. आज shetakari raja एका दाण्याचे शंभर दाणे तयार करू शकतो असे कोणतीही फॅक्टरी नाही, असं कोणताही व्यवसाय नाही की त्याच्यामध्ये एकाचे शंभर टक्के दुय्यम प्रोडक्ट किंवा दुय्यम उत्पादन होऊ शकते असं कोणतेही नाही. पण एका दाण्याचे शंभर दाणे करण्याची ताकद ही शेतकऱ्यामध्ये असताना सुद्धा तो आज खूप डबघडीला आलेला आहे. याचं कारण फक्त संघटित नसणे किंवा जे धोरण आहेत शेतकऱ्याच्या विषयी जे धोरण आहेत ते त्यांना त्याच्या बाजूने नसल्यामुळे आज हे दिवस पाहण्याची वेळ आलेली आहे. आयात निर्यातवर बंदी, निर्यातवर बंदी आणि आयात हे निशुल्क केल्यामुळे ज्याही पिकाचं उत्पादन हे घट झाल्याच्या नंतरही शासन जर आयात करून घेत असेल निशुल्क, ज्याला की करणे अशी जर हे झालं तर ते शहरी भागांना महागाईच्या दृष्टिकोनातून शहरी भागांना पुरवण्यासाठी शासन हे जर आयात निशुल्क दरामध्ये करत असेल आणि आपले जे कृषीप्रधान देश सत्तर टक्के शेती करणारे जे देश आहे ह्या देशामध्ये जे शेतकरी आहे ते अडचणीत येण्याचे एकमेव कारण आहे. तर कृषी मित्रांनो, याच्यामध्ये आयोगाप्रमाणे जसं शासकीय कर्मचाऱ्यांना आयोगाप्रमाणे त्यांना वेतन वाढ होत असते, त्याचप्रमाणे जर कृषी मालाला सुद्धा जर रेट हे दरवर्षी दोन ते चार टक्क्याने जर वाढवून दिले तर आज रोजी आपली ही परिस्थिती नसते. आज शेतकऱ्या शेतकरी पी एम निधी किसान सहा हजार रुपये, चार महिन्यानंतर दोन हजार असे वर्षाकाठी सहा हजार, त्यांचे चिल्लर खर्च सुद्धा निघत नाही. असे हे अशा लाभामुळं शेतकरीच्या मध्ये कुठली सुधारणा होणार नाही. जसं संसद भवनामध्ये हिटलरनं एक कोंबडा सोबत आणला होता आणि त्याचे सगळे पिशे उपटून टाकले आणि ते त्याच्या मागे मागे चलत होते, जेवढं दाणं फेकले तिथंच खायचा, त्या कोंबड्याला सुद्धा आनंद व्हायचा की बा आपल्याला हे दाणा टाकतो खायला. त्या त्याप्रमाणे शेतकऱ्याची सुद्धा गोट झालेली की सहा हजार किंवा दुष्काळी आली याच्यामध्ये शेतकरी खुश होतो असा नाही, ते त्याच्यामध्ये गुरफटल्या गेलेले. आपले जे त्या हिटलरनं जसं संसद भवनामध्ये मॉडेल दाखवलं होता की कोंबड्याचे सगळे पिसे उपटून टाकल्याच्या नंतर कोंबड्याला कुठेही स्वतंत्रपणे खाता येत नव्हतं किंवा त्याच्या फिरता येत नव्हतं आणि त्याला तो दाणा टाकला की त्याला समाधान व्हायचं. तशी गोष्ट आपली पीएम किसान निधीच्या माध्यमातून किंवा हे दुष्काळग्रस्ती म्हणतो आपण, ह्या माध्यमातून जे आपल्याला लाभ भेटतात हे पुरेसे नाही. तर मला सांगायचं तात्पर्य एकच आहे की जसे तुम्ही शासकीय लोकांसाठी कर्मचाऱ्यांसाठी तुम्ही आयोग नेमणूक केलेली आहे, आयोग नेमले आहे, जसे त्यांना पाच वर्षाने जसे रेट वाढवून देतात तसे कृषी मालाला सुद्धा द्या, निश्चितच आपल्या शेतकरी राजांचे दिवस यायला वेळ लागणार नाही. तर त्यासाठी आपण शेतकरी संघटना आहे ती एकदम चांगल्या प्रकारे सक्रिय करण्याची गरज आहे. हिवाळी अधिवेशन झाले मागच्या महिन्यामध्येच, तर ह्या शेतकरीच्या बाबतीत बोलायला कोणताही आमदार तयार नाही. एवढे आमदार होते त्यापैकी एकाही आमदाराने हिवाळी अधिवेशनमध्ये शेतकऱ्याच्या मूल्याच्या बाबतीत काही आमदार सोडले, एक दोन आमदार ते पण बोटावर मोजणे एवढे ते आमदार सोडले, तर बाकीची कोणीही शेतकऱ्याच्या हिताच्या बाबतीत बोलायला तयार नाही. सांगायचं असं, सत्तर टक्के जनता ज्या व्यवसायावर अवलंबून आहे त्या व्यवसायाच्याच बाबतीत जर आपण विचार नाही केलं तर महासत्ता बनण्याचं तर सोडा, इथे पुन्हा दारिद्र्य येण्याचे निश्चितच हे कारण असू शकतात. ग्रामीण भाग जसं जिथे मुख्य व्यवसाय शेती आहे हे सुधारणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी कोणतीही सरकार हा शब्द याच्यासाठी वापरतो, आपल्याला कोणत्याही राजकारणाशी किंवा कोणत्याही पक्षाशी काही घेणे देणे नाही, त्यासाठी फक्त शेतकऱ्याच्या हितामध्ये निर्णय घेणारा सरकार यावा, येऊ, असेल किंवा आहे. तर ह्या संदर्भात आपल्याला विचार करूनच शेतकऱ्याच्या हितात विचार करण्याच्या हिशोबानं नक्की आपण विचारपूर्वक ह्या गोष्टीच्या येणाऱ्या जी निवडणूक आहे त्याच्यामध्ये विचार करावा. आपल्याला जर कृषीविषयी जर काही नवीन व्हिडिओज पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओ सर्वप्रथम आपल्याला येतील. तसेच इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.